हॅलो.
हा.
थोडीशी मदत पाहिजे होती तुमच्याकडून म्हणून फोन लावला होता.
कोण बोलते बाई?
आंबेरीहून बोलायला मी रेणुका जाधव.
काय झालं बाई?
पोरगा ICU मध्ये ऍडमिट आहे, त्याला निमोनिया झालाय.
बर.
हं.
कोणत्या दवाखान्यात आहे बाई?
मल्ला रेड्डी हॉस्पिटल मध्ये.
बर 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 बर.
हं.
कुठलची आहे बेटा तू?
आंबेरीचे.
बर बर. मग पेशंट मुलगा लेकरू कुठे आहे ऍडमिट?
लेकरू इथं दवाखान्यात आहे माझ्या संग इथं हैदराबाद मध्ये.
अरे अरे अरे.
हा, ते लय अवघड परिस्थिती आली, फोन लावला होता.
काहून बेटा, तुझ्या घरचे कुठे आहेत?
घरचं कोणीच नाही यायला लेकराला बघायला पण कोणीच नाही आलं आणखी.
आणि तुझ्या नवरा तुझा?
आणि नवरा वारला ना.
अरे अरे अरे.
लहान लहान लेकर आहेत तीन, म्हणून तर मी तुम्हाला कालपासून बोलण्याचा प्रयत्न करायला.
ठीक आहे माई, ठीक आहे. तो फोन पे नंबर दे तुझा.
सासू सासऱ्यांना मी कोण काही पैसे मागितले तर मी देईना गेले.
बर बर, ठीक आहे माई, ठीक आहे, ठीक आहे. लढू नको बेटा, लढू नको. नंबर दे तुझा, फोन पे नंबर दे. लढू नको बाई, लढू नको बाई.
लय अवघड वेळ आली, काय करायचं?
लढू नको बेटा, लढू नको.
तुम्ही गेलते म्हणून माझ्या घरी माझी तब्येत नव्हती चांगली, माग वारली तेव्हा.
बर बेटा, बर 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 बर. दे बेटा नंबर दे माय, फोन पे नंबर आहे का?
होय.
हा दे, सांग नंबर सांग. हा बाई.
Hello sir.
हा बाई.
बरं झालं साहेब, तुम्ही माय बापावानी धावली ते.
बर बर, आले बेटा पैसे?
हो आले साहेब, धन्यवाद.
चालतं मग, चालतं. घे काळजी घे लेकराची.
मी लई व्हिडिओ गिडिओ पाहिले तुमचे, म्हणून मी तुम्हाला मदत मागितली, ते सक्सेस झाली माझी. धन्यवाद साहेब.
ठीक आहे मग, ठीक आहे. काळजी करू नको बेटा, काळजी घे लेकराची.
हो साहेब.
चालतंय चालतंय. काही वाटलं तर डॉक्टरला काही बोलायला लावायचं असेल तर मला सांग, मी बोलतो.
बर बर, आणखीन 2-3 दिवस सुट्टी नाही आहे इथून.
ठीक आहे माई, ठीक आहे. काय हरकत नाही, काळजी घे.